आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे. निवडणूक कोणतीही असो, आपल्या जवळच्या आणि पार्टीच्या उमेदवाराला निवडणुकीची तिकीट मिळाल्यानंतर कार्यकर्त्यांचा उत्साह आणि आनंद गगनात मावेनासा होतो. असाच प्रसंग साकोली तालुक्यातील नगर परिषदेची निवडणूक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसला होणार आहे आणि या निवडणुकीचा फॉर्म भरण्याची शेवटची तारीख सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस होती. ह्या तारखेला संपूर्ण पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये आपल्या उमेदवाराचा फॉर्म भरायला गर्दी बघायला मिळाली. साकोली नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष पदासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे महिला उमेदवार सौ सुनीताताई अशोकजी कापगते यांनी आपला नामांकन अर्ज दाखल केला. ह्यावेळी संपूर्ण काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण बघायला मिळाले. ढोल ताशांच्या गजरामध्ये आणि फटाक्यांच्या आतिषबाजीने संपूर्ण साकोली नगरी दुमदुमली होती. साकोली नगर परिषदेची निवडणूक साकोलीचे आमदार माननीय नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वाखाली लढविण्यात येणार आहे. परंतु नगराध्यक्ष फॉर्म भरतेवेळी त्यांना वेळ नसल्यामुळे त्यांनी नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज सादर करतेवेळी आपली उपस्थिती दर्शवली नाही आणि साकोली नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाचा अर्ज नानाभाऊ पटोले यांच्या अनुपस्थितीत सादर करण्यात आला. हा अर्ज भरतेवेळी पंचायत समिती सदस्य अनिलभाऊ किरणापुरे, जिल्हा परिषद सदस्य शीतलताई राऊत, सौ गीताताई बोरकर, सौ पुष्पाताई कापगते, नरेशभाऊ नगरीकर लवारी, प्रशांतभाऊ कापगते परसोडी, डॉक्टर अजय तुमसरे साकोली, अशोक कापगते गुरुजी साकोली इत्यादी अनेक काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.